धर्मेंद्रभाऊ कोहाड, सो संदीप कोहाड international school Mahajanwadi, Priyadarshini Indira Gandhi school junior college यांचे संचालक माननीय धर्मेंद्रजी कोहाड यांना वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा.
आज धर्मेंद्रजी कोहाड यांचा वाढदिवस आमच्या राष्ट्रीय युवा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये आज त्यांनी भेट दिली आणि याच ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही आमच्या पत्रकार संघाच्या वतीनं, माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देत आहे.
कोहाड धर्मेंद्र भाऊ.
धर्मेंद्र.
श्री धर्मेंद्र विठ्ठलरावजी कोहाड यांचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसाप्रित्यर्थ आमचे मोठे बंधू श्री गजानन भाऊ डाकुलकर यांच्या पत्रकार कार्यालयामध्ये आज वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. या वाढदिवसाप्रित्यर्थ गजानन भाऊ डाकुलकर, हेमंत भाऊ धार्मिक, महेश भाऊ चांदेकर, आरिफ भाऊ व मी स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत आणि धर्मेंद्र भाऊला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.